नाशिकमध्ये भाजपच्या तिकीट वाटपाचा गोंधळ चव्हाट्यावर आलाय. तिकीट वाटपासाठी उमेदवाराकडून भाजप कार्यालयात उघड उघड पैशांची मागणी करणारा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झालाय. या व्हिडिओमध्ये उमेदवारांकडून प्रत्येकी 2 लाखांची मागणी करत असल्याचं भाजप पदाधिकारी दिसत आहेत. मात्र प्रत्यक्षात यात रोकड घेताना मात्र दिसलेलं नाहीये. त्यामुळे केवळ या दोघांमार्फत इच्छुकांना संपर्क करण्याची जबाबदारी देण्यात आली असावी असा भाजप कार्यकर्त्यांना संशय आहे. हा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्यानं भाजपची चांगलीच कोंडी झाली आहे.
नाही
नक्की या व्हिडिओमध्ये काय आहे ते पाहूया.
2 लाख.
प्रशांतला फोन करायला लाव मला, इथं शेजारी बापाशा. प्रशांतला फोन करायला लाव.
म्हणजे
2 लाख रुपये द्या.
आता?
हो. इथे काय तुझं?
आता
काहीच माहिती मला तर नानांना जाऊन भेटा.
म्हणजे
2 लाख रुपये प्रत्येकाकडे, प्रत्येक उमेदवाराकडे. नाही ना, कारण चेष्टा नाही आमची.
नाही हो, चेष्टा न करू ना.
नाही, चेष्टा नाही.
अण्णा, नाना, 2 लाख रुपये कोणाशी बोलून घ्या तुम्ही.
नाही तर चेक द्या आम्हाला.
थोडं बाजूला या, पुढचं काम होईल माझं, प्लीज.
2 लाख.
प्रशांतला फोन करायला लाव मला, इथं शेजारी बापाशा. प्रशांतला फोन करायला लाव.
2 लाख
म्हणजे
2 लाख रुपये द्या.
आता?
हो.
इथे काय तुझं?
आता
काहीच माहिती मला तर नानांना जाऊन भेटा.
म्हणजे
2 लाख रुपये प्रत्येकाकडे, प्रत्येक उमेदवाराकडे. नाही ना, कारण चेष्टा नाही आमची.
नाही हो, चेष्टा न करू ना.
नाही, चेष्टा नाही.
अण्णा, नाना, 2 लाख रुपये कोणाशी बोलून घ्या तुम्ही.
नाही तर चेक द्या आम्हाला.
थोडं बाजूला या, पुढचं काम होईल माझं, प्लीज.
या संदर्भात चौकशी करून दोषी आढळल्यावर तक्रार करणार असल्याची प्रतिक्रिया भाजपच्या आमदार सीमा हिरे यांनी दिली आहे. या संदर्भात त्यांच्याशी बातचीत केली आमचे नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील यांनी.
तिकीट वाटपादरम्यान भाजप पक्षाकडनं अधिकृत उमेदवारांना एबी फॉर्म देताना 2 लाख रुपये घेतल्या गेल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावरती व्हायरल होतोय. या संदर्भात आपण भाजपचे आमदार आहेत, त्यांना विचारूयात की नेमकं असा प्रकार भाजपमध्ये होतोय का आणि या संदर्भात आपण काही कारवाई करणार आहात? ताई, काय सांगणार आपण नेमकं?
असा प्रकार भारतीय जनता पार्टीत आतापर्यंत मी तरी पाहिला नाही, कारण मी स्वतः 4-5 निवडणुका आतापर्यंत लढलेली आहे. परंतु आता जी व्हिडिओ क्लिप व्हायरल होते आहे त्या संदर्भात मी सांगेल की नक्की आम्ही त्याबद्दल चौकशी करू की नक्की हा काय प्रकार होतो, कारण आम्ही देखील तो टीव्हीवरच आता बघतो आहोत आणि निश्चित त्याच्यात आम्ही खोलवर जाऊन त्याची चौकशी करून त्याचं प्रकरण मार्गी लावू.
परंतु त्या व्हिडिओमध्ये क्लिअर कट दिसतंय की जे पैशांची मागणी करतात एबी फॉर्म देताना ते आपले भाजपचेच कार्यकर्ते आहेत, कार्यालयाचं काम नेहमी बघत असतात आणि त्यांचाच हा व्हिडिओ आहे. काय?
कसं असतं की निवडणुका असताना जाहीरनामे असतील, मोठमोठ्या नेत्यांच्या सभा असतील किंवा एक पार्टी फंड हा पार्टीसाठी आवश्यक असतो आणि त्यामुळे कदाचित त्यासाठी मागणी केलेली असेल, त्याचा काही गैरअर्थ काढून आपण तो उमेदवारीसाठीच मागितला असंही आपण धरू नये, परंतु त्याची चौकशी निश्चितच होईल.
अगदी खरं आहे. गेल्या काही दिवसांपासून आता हा सोशल मीडियावरती व्हायरल होत असलेल्या व्हिडिओची कारवाई नेमकं पक्षाकडनं काय केली जाते हा प्रश्न उपस्थित आहे. भाजप मात्र हा पार्टी फंड असू शकतो किंवा खर्चासाठी घेतलेला निधी असू शकतो अशी भूमिका मांडत आहे. नाशिकहून व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल आरोडेसह अभिजित पाटील, महाराष्ट्र वन.
नाशिकमध्ये तिकीट वाटपाचा भाजपमधला गोंधळ चव्हाट्यावर आलेला आहे. या प्रकरणी अधिक माहिती देण्यासाठी आपले नाशिकचे ब्युरो चीफ अभिजित पाटील आपल्यासोबत आहेत. अभिजित, नाशिकमध्ये भाजप मध्यवर्ती कार्यालय निवडणूक अर्ज म्हणजेच तिकीट घेण्यासाठी प्रत्येकी 2 लाख रुपयांची मागणी केली जाते. तसा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला आहे. काय अधिक माहिती देशील?
अगदी खरं आहे. आपण जो व्हिडिओमध्ये बघितलं तर ते भाजपचे कार्यकर्ते म्हणून ओळखले जाणार आहे. नाना शिलेदार असं त्यांचं नाव आहे. कार्यालयातलं काम ते बघतात आणि ज्या दिवशी एबी फॉर्म वाटपाचं काम सुरू होतं कार्यालयामध्ये त्या दिवशी यांच्याचकडे जबाबदारी देण्यात आली होती. सगळ्या पक्ष कार्यकर्त्यांचे जे काही एबी फॉर्म होते हे यांच्याकडे दिलेले होते. त्यामुळे प्रत्येक उमेदवाराला नावानिशी ते बोलवून त्यांच्याकडे त्यांना अर्ज जो होता, एबी फॉर्म जो होता तो हे नाना शिलेदार देत होते. त्यामुळे हे 100% खरं आहे की अर्ज मात्र नाना शिलेदार देत आहेत आणि व्हिडिओमधले व्यक्ती देखील तेच आहे. सगळ्यात महत्त्वाचं, हा व्हिडिओ जास्त व्हायरल यासाठी होतोय कारण हा जो प्रकार घडलेला आहे ते भाजपमधले जे दुसरे गट आहेत, जो नाराज गट आहे, त्या नाराज गटातल्याच कुणीतरी कार्यकर्त्यांनी हा व्हिडिओ व्हायरल केला असं शंका व्यक्त केली जाते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ऑफ the record बोलणारे जे काही पदाधिकारी आहे त्यांचं म्हणणं आहे पार्टीसाठी फंड लागतो आणि हा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती घेतलेला फंड आहे त्यामुळे तो घेतला जातो असं कबूल करतात, परंतु कॅमेरासमोर मात्र बोलायला कुणीही तयार होत नाहीये. ज्या नाराज आमदार आहेत सीमा हिरे, ज्यांनी काही वेळापूर्वी आपण ज्यांचा बाईट दाखवला, त्या पण यामुळेच बोलतात कारण त्यांनी मुख्यमंत्र्यांकडे आणि प्रदेशाध्यक्षांकडे तक्रार करणार असल्याची भूमिका घेतली आहे. आपल्याला या तिकीट वाटपामध्ये आपल्याला विचारांना कुठेही प्राधान्य दिलं गेलं नाही अशी त्यांची भूमिका होती, म्हणून त्या या विषयावरती बोलल्या आहेत. म्हणून नाराज गट कुठेतरी समोर येतोय आणि याचाच फटका कुठेतरी निवडणुकीमध्ये देखील पडणार आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं, भाजप जे पार्टी विथ डिफरन्स म्हणून जी भूमिका मांडणारा भाजप आहे त्याच्यामध्ये कशा पद्धतीने पैसे घेऊन एबी फॉर्म दिला जातो हे यामुळे स्पष्ट होत आहे.
नाशिकमध्ये भाजपच्या तिकीट वाटपावरून गोंधळ सुरू आहे. आता याकडे काय कारवाई यावर केली जाते किंवा यावर नेते काय स्पष्टीकरण देत आहेत भाजपचं, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.